वर आरती सरांचं लेक्चर.
काय रोहन, कुठं चाललायस?
ए, काय नाही, एम एस सी I टीचे क्लास लावले. आता काय दहा दहावी झाली, अकरावीच काय कळना झाले. कसं मग कुठं घ्यायचं? इन्स्टिट्यूट तर खूप मोठे आहे त्या, पण शिकवतेत कसं काय सांगता येत नाही, डाऊट्स पण क्लिअर होत नाहीत. दहावीपर्यंत तर पाक बिघडलेलंच आहे. आता काय माहीत पुढं काय होतंय काय नाही.
तर काय टेन्शन घेतोय? आम्ही पण दहावीला होतो ना, आम्हाला पण पर्सेंटेज कमी होते. मग आम्ही डेक्कन इन्स्टिट्यूटला भेट दिली होती, मग आमच्या कन्सेप्ट क्लिअर झाला होता.
अरे मित्रा, इथे कसं आहे माहिती आहे का, दिल्ली आठवड्यातून एक तर टेस्ट होते, त्यामुळे आपले कन्सेप्ट चांगलेच बिल्ड होऊन जातात.
अरे, ते शिक्षकांसोबत वन टू वन इंटरॅक्शन होत कार होत असल्या कारणाने डाऊट्स क्लिअर होतात.
अरे, आमच्या बेसिक कन्सेप्टच क्लिअर नाही.
अरे, तुला माहिती आहे का, आमच्या इथं ब्रिज कोर्समुळे ना सगळं म्हणजे क्लिअर होऊन जाते, त्यामुळं काही तू टेन्शन घेऊ नको. आणि अं, आता तर रोबो टीचर्स येणार आहेत.
हे बघ, तुला काही टेन्शन घेऊ नकोस. तू डेक्कन Tasgaon ला तू व्हिजिट कर एकदा, मग तुला इथील येथील शिक्षक तुला काउन्सिलिंग करतील, तू सगळं क्लिअर होऊन जाईल. हा पॅम्पलेट घे, त्यातील सगळी माहिती आहे डेक्कन इन्स्टिट्यूटबद्दल आणि तू व्हिजिट करत येतो एकदा तरी.
धन्यवाद भावा.